तर पावसाला आला तर आपल्या रानभाज्या आल्याच, तर त्याच रानभाज्यांपैकी टेक टेकल्याची भाजी इथं आहे, तर तुम्हाला दाखवते, चला तोडून. तर बघा इथं सर्व टेकल्याची भाजी आहे. तर या, तर आपल्याला कोवली कोवली टेकल्याची भाजी घ्यायची आहे तोडून. ही बघा अशी तोडायची आहे आपल्याला. तर चला खूप सारे तोडल्यावर मी तुम्हाला भेटते. तर बघा हे असे असतं पाला त्याचा, आणि ते इथून असे काढायचे. तर ही भाजी आपल्याला पावसाळीच भेटते,
हम्म.
पाऊस पडला तर लगेच येते ती. इथं मस्त आहे छोटे छोटे.
हाताला उशीला हाताला रुपये उशीर बरं खाली काही बी आहेत ना नाही काच दिसत बसतात नाही इथे सावली उन्हाची.
काय हम्म बघा एवढे काढले आम्ही. इथे बघा शेल्या बकऱ्या. टेकल्याची भाजी,
गेली बारक बारक ये
याचे मोठे नाही घ्यायचं, हे छोटेवाले घ्यायचे असतात भाजीला.
काय ते
तर आई बघा काय करते, भाजी खोरत आहेत आपली टेकल्याची भाजी जी पावसाली भेटते ती.
टेकले
आणि बघा किती आली आहे ती इथं,
येस कवलं कवलं हा
का ते बारीक बारीक कंचे साईज जो
जे सगळे ते आता खाली पण जावाची ते म्हणजे आकाश कवड्या मोठ्या मोठ्या हिंडतान पटापट आपला टाइम नाही. अगोदर सूर्या बेनतान मग वास येते कशी बाद. मग तिला शेंगदाणा बरं तुमची शेतावशी टेकलं आता नाही जामावर तर नाही आवराचं नाही मिळत नाही ना आपल्या किती एकट्याच भाज्या किती खायच्या. ते काय पाला हे असतं ना कवला आपल्या तलाव जावाचू तलाव जावाचू.
मक्याच्या शेतीन काम चालू आहे वाटतं, आवाज येते त्या.
तुला काय झालं नेमकं पाला घ्यायचा नंतर.
गवत आहे म्हणून आपण गवत काढू घरा. नंतर काही नाही टाईम आणि ह्याला तरी काही जाम नाही होत आहे. जामचा पता नाही तर होते तर बारीक बारीक आहे. ते स्वादलं. तलाव जावं आपले पहिले.
आपल्या तल्यावर पण यावाचे.
तलाव मग आदलो स्कूल आहे आपल्या तलव.
हा.
जाम यावाच्या बांधा बांधून वाचतं का नाही, नाहीतरी या आहे आपल्याला मगशी काही नाही मिळलं. असं नाही करून काही नाही मिळलं.
हम्म मक्ष मक्ष घ्यायला.
आया जावाचो ना मी याला बघले तर त्या काही जेवायला लागलो का बघ फळं बिलं नाही मस्त नंतर नाही संपला. जामच तिथं जायचं जास्त आहे तिथं घे तर.
हम्म. तर इथं बघा छोटे छोटे आहेत, तेच घ्यायचे आहेत आपल्याला कोवले.
हा.
तर बघा आम्ही या एरियामध्ये थांबलो आहोत. आम्ही चाललो आहोत भीमाशंकरला. तर आम्ही इथं मके मक्याची शेती दिसली होती तर थांबलेलो. तर टेकल्याची भाजी सुद्धा पाहायला भेटली. तर आम्ही आता थोडे तोड तोडून काढलेले आहे आणि व्हिडिओ सुद्धा काढलेला आहे. तर तुम्ही सुद्धा बघा बघा.
रानांच्या भाज्या काय भेटतात.
तर बघा तिथून काढले आहे आम्ही टेकल्याची भाजी. इथे सर्व टेकल्याची भाजी आहे. तर आता भीमाशंकर तीन किलोमीटर राहिलेलं आहे.